नमस्कार श्रोते हो, संपूर्णता अभियान या कार्यक्रमाच्या 21व्या आणि शेवटच्या भागात आपलं स्वागत. विकासाची फळं जिथवर पोहोचली नाहीत तिथं सरकारी योजना प्रभावीपणे राबवून विकास घडवण्यासाठी केंद्र सरकार विशेष प्रयत्न करतं. सबका साथ सबका विकास या धोरणानुसार देशातल्या मागास भागांचा विकासाचा अनुशेष भरून काढण्यासाठी केंद्र सरकारने जानेवारी 2018मध्ये देशभरातले 112 आकांक्षित जिल्हे निवडले आणि प्रभावी अंमलबजावणी सुरू केली. 2023मध्ये तालुका पातळीवर प्रभावी अंमलबजावणीसाठी देशभरातल्या 500 तालुक्यांची निवड झाली. विकासाची मानकं आणि निर्देशांक निश्चित करण्यात आले. या अंमलबजावणीचा आढावा घेऊन उद्दिष्टांच्या तुलनेत राहिलेली कामं पूर्ण करण्याच्या दृष्टीनं नीती आयोगाने संपूर्णता अभियान सुरू केलं. राज्यातले 27 तालुके आकांक्षित घोषित झाले आणि त्यात नांदेड जिल्ह्यातल्या किनवट तालुक्याचा समावेश आहे. या तालुक्यामधल्या अभियानाविषयी आज आपण जाणून घेणार आहोत.
नांदेड जिल्हा मुख्यालयापासून 125 किलोमीटर अंतरावर असलेल्या किनवट तालुक्याची निर्मिती 1905 मध्ये करण्यात आली. किनवट तालुक्यात सहस्त्रकुंड धबधबा, उनकेश्वर इथले गरम पाण्याचे झरे, पैनगंगा अभयारण्य, 65,653 किलोमीटरवर विस्तीर्ण वनक्षेत्र हे किनवटचं वैशिष्ट्य आहे. डोंगराळ तालुका असलेल्या किनवटमध्ये कापूस, तूर, सोयाबीन ही पिकं प्रामुख्यानं घेतली जातात. इथल्या जंगलातलं सागवानही प्रसिद्ध आहे. तालुक्याची लोकसंख्या 1,09,332 इतकी आहे. तालुक्यात गोंड, आंध, कोलाम, भिल्ल, प्रधान, फासेपारधी या आदिवासी जमाती तसंच गोरमाटी ही विमुक्त जातही मोठ्या प्रमाणात राहते. तालुक्यात 180 गावं आहेत. यातली 121 गावं आदिवासी बहुल आहेत. MAHARASHTRA आणि तेलंगणाच्या सीमेवरल्या या तालुक्यात मराठीसह तेलुगू भाषाही बोलली जाते. किनवट तालुक्याचा साक्षरता दर 82% असून लिंग गुणोत्तर प्रमाण 929 इतकं आहे. नीती आयोगाच्या निर्देशानुसार तालुक्यात संपूर्णता कार्यक्रम राबवण्यात आला. याविषयी अधिक माहिती आमच्या वार्ताहराकडून.
5 जुलै रोजी जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांच्या हस्ते किनवट इथं सदर अभियानाचं उद्घाटन करण्यात आलं. आकांक्षित तालुका कार्यक्रमात संकल्प सप्ताह, चिंतन शिबिरासह आतापर्यंत अनेक उपक्रम राबविण्यात आले आहेत. आरोग्य आणि कुपोषणाच्या अनुषंगानं आरोग्य सर्वेक्षण, मासिक पाळी व्यवस्थापन, किशोरी हितगुज मेळावा, बालविवाह प्रतिबंधक जनजागृती, पोषण पंधरवाडा, टीबी मुक्त गाव, अतिजोखमीच्या मातांच्या घरी सातत्याने गृहभेटी, उच्च रक्तदाब आणि मधुमेह संदर्भात स्क्रीनिंग, गाव तिथं परसबाग या उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. शिक्षणाच्या अनुषंगानं मुलींची गळती कमी करण्यासाठी शाळेत स्वच्छतागृहाची उपलब्धता, मानव विकास योजनेतून मोफत सायकल वाटप, शैक्षणिक योजनेअंतर्गत शाळा स्तरावर जनजागृती, जलजीवन मिशन अंतर्गत शाळांना नळ जोडणी दिली जात आहे. कृषी आणि त्या संबंधित सेवांतर्गत माती तपासणी, मृदा आरोग्य पत्रिका संदर्भात जनजागृती, पशु लसीकरण, जल पे चर्चा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येत आहे. मूलभूत पायाभूत सुविधा अंतर्गत स्वच्छ आणि सुंदर गाव, हर घर जल, स्वयंसहायता गटाची निर्मिती या दशसूत्रीची प्रभावी अंमलबजावणी करत स्वयंसहायता गटांना खेळते भांडवल आदी बाबींवर भर दिला जात आहे. आकांक्षित तालुका कार्यक्रमाच्या माध्यमातून ANM, आशा, अंगणवाडी सेविका यांना प्रशिक्षण तसंच शिक्षकांना UDISE प्रशिक्षण, जलसुरक्षकांना जलसंवर्धन बाबत प्रशिक्षण, अंगणवाडी सेविकांना पोषण ट्रॅकरचे प्रशिक्षण आदी उपक्रमही राबवण्यात येत आहेत. नीती आयोगाच्या वतीनं 2 वेळा संपूर्ण देशभरातील 500 आकांक्षी तालुक्यांची रँकिंग झाली आहे. यात पहिल्या रँकिंगमध्ये किनवट तालुका देशातून 279व्या क्रमांकावर होता, तर दुसऱ्या रँकिंगमध्ये 88व्या क्रमांकावर पोहोचला आहे. आकाशवाणीसाठी अनुराग पोवळे, नांदेड.
किनवट तालुक्यामध्ये नीती आयोगाच्या निर्देशांकानुसार काम सुरू आहे. यात गर्भवती महिला आणि नुकत्याच प्रसूत झालेल्या महिलांचं लसीकरण आणि पोषण आहार, उच्च रक्तदाब आणि मधुमेह तपासणी आणि उपचार, मातीच्या नमुन्यांची तपासणी आणि मृदा आरोग्य पत्रिकांचं वाटप, महिलांच्या स्वयंसहाय्यता गटांना फिरता निधी या निर्देशांकांचा समावेश आहे. जुलै ते सप्टेंबर या 3 महिन्यात तालुक्यात या निर्देशांकानुसार अभियान राबवण्यात आलं आणि याची 100% अंमलबजावणी करण्यासाठी प्रशासनानं प्रयत्न केले. याविषयी सांगताना नांदेडचे जिल्हाधिकारी अभिजित राऊत म्हणाले,
दोन जे महत्त्वाचे रोग आता बळावत चाललेले आहेत, एक आहे उच्च रक्तदाब किंवा हायपरटेन्शन आणि दुसरा आहे मधुमेह किंवा डायबिटीज. त्याचे सुद्धा आपल्याला पेक्षा जास्त वयोगटातील सर्व नागरिकांची तपासणी यामध्ये करणं अपेक्षित होती. आपण साधारणतः 96 ते 97% पर्यंत यामध्ये आलेलो आहे आणि लवकरच आपण त्यातही 100% उद्दिष्ट पूर्ती करणार आहोत. गर्भवती महिलांसाठी अजून एक महत्त्वाचा विषय असतो की त्यांना पूरक पोषण आहार आपण देत असतो, तर तो 100% आपल्या जिल्ह्यामध्ये देण्याचं उद्दिष्ट होतं, ते आपण साध्य केलेलं आहे. त्याचबरोबर शेतीच्या निगडीत मृदा आरोग्य पत्रिका किंवा सॉइल हेल्थ कार्ड याचं वितरण जे आहे ते आपण 100% सगळ्या शेतकऱ्यांना केलेलं आहे आणि त्याच्या आधारे त्यांना पुढचे आपण कृषीविषयक सल्ले देत असतो. त्यातला शेवटचा निर्देशांक होता की महिला बचत गटांना खेळते भांडवल किंवा रिव्हॉल्विंग फंड देणे, त्याच्यातही सुद्धा आपली 100% कारवाई झाली.
संपूर्णता अभियानाअंतर्गत महिलांच्या आरोग्याबाबत विशेष काळजी घेतली जात आहे. गर्भवती आणि स्तनदा मातांची नोंदणी करून त्यांना आरोग्य सुविधा आणि पोषण आहार पुरवणं यासाठी प्रशासकीय यंत्रणा राबत आहे. संपूर्णता अभियानाच्या कालावधीत या निर्देशांकांची पूर्तता करण्यात मोठ्या प्रमाणात यश आलं आहे.
याबाबत नांदेड जिल्हा परिषदेच्या महिला आणि बालकल्याण विभागाच्या उपमुख्य कार्यकारी अधिकारी रेखा काळम यांनी सांगितलं.
13 आठवड्यापूर्वी आपल्याकडे गरोदर माता ग्रामीण भागामध्ये जेवढ्या आहेत त्या सर्व महिलांची गृहभेटीद्वारे अंगणवाडी ताईंमार्फत नोंदणी केली जाते आणि जेवढ्या नोंदणी झालेल्या माता आहेत तर त्यांना THRच्या स्वरूपामध्ये, ज्यामध्ये प्रीमिक्स फूड आहे, तूरडाळ खिचडी, मुगडाळ खिचडी वगैरे, त्या स्वरूपामध्ये त्यांना आहार दिला जातो, जेणेकरून जन्माला येणारं बाळ आहे त्याची वाढ चांगली व्हावी, आईचं आरोग्य चांगलं राहावं, 2.5 किलोपेक्षा जास्त वजनाचं ते बाळ जन्माला यावं, याची पूर्ण काळजी आपण या अभियानामार्फत घेतलेली आहे.
महिलांच्या आरोग्यासोबतच त्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्याचं शासनाचं ध्येय आहे. त्यासाठी महिला बचत गटाच्या माध्यमातून महिलांना विविध व्यवसाय करण्यासाठी हातभार लागावा यासाठी फिरत्या निधीचं वाटप केलं जात आहे. यामुळे महिला आपल्या पायावर उभ्या राहत आहेत. तालुक्यातल्या शेतकऱ्यांना माती परीक्षण करून मृदा आरोग्य कार्डांचं वाटप केलं जात आहे. तसंच रक्तदाब, उच्चताण असणाऱ्या रुग्णांची चाचणी केली जात आहे. तसंच कर्करुग्णांची चाचणीही केली जात आहे. याबद्दल सांगत आहेत जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संगीता देशमुख.
हायपरटेन्शन, डायबिटीज आणि कॅन्सर या तिघांची तपासणी करत आहोत. तर आमचा हायपरटेन्शनचं काम आमचा आज अखेर त्या मोहिमेमध्ये 74% आलेलं आहे आणि डायबिटीसचं आमचं 64% आले. तरी आम्ही हे आमचं 100% काम करण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि ह्या लोकांना जे आम्ही कन्फर्म केलेले आहे डायबिटीस, हायपरटेन्शन आणि कॅन्सर, कॅन्सरचे पण आपल्या महिलांमध्ये ब्रेस्ट कॅन्सरची तपासणी करतो आणि सर्वायकल कॅन्सर आणि पुरुषांमध्ये पण ओरल कॅन्सर असेल ते पण आपण तपासणी करत आहोत.
किनवट तालुक्यामध्ये कृषीयोग्य माती तपासणी आणि तिची आरोग्य पत्रिका तयार करण्याचं निश्चित करण्यात आलं होतं. याबाबत माहिती देत आहेत ABP fellow Pandurang Mamidwar.
प्रतिदिन 30 माती नमुने तपासणीचे काम सुरू करून पूर्ण करण्यात आले आहे. सदरील रिपोर्ट संबंधित शेतकऱ्यांना वाटपही करण्यात आले आहेत. तालुका कृषी अधिकारी कार्यालयामार्फत शेतकऱ्यांना आपल्या शेतजमिनीतील मातीची तपासणी करण्यासाठी प्रेरित करणे, महत्त्व पटवून देणे, कृषी सहाय्यकामार्फत माती नमुने गोळा करणे व सर्व नमुने संबंधित प्रयोगशाळेला पाठवून पाठपुरावा करून प्राप्त नमुने संबंधित शेतकऱ्यांना वितरित करणे आदी कामांचा समावेश होता.
तर श्रोते हो, हा होता नांदेड जिल्ह्यातल्या किनवट तालुक्यातल्या संपूर्णता अभियानाचा थोडक्यात वृत्तांत. संपूर्णता अभियानाचा प्रवास गेल्या 21 भागांमध्ये आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवला. जनहिताच्या योजनांची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी यंत्रणेकडून होणारे प्रयत्न आमच्या ठिकठिकाणच्या वार्ताहरांनी सांगितले. तसंच या अंमलबजावणीत प्रत्यक्ष भाग घेणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी देखील आपापले अनुभव सांगितले. तेव्हा आता निरोप घेऊया. नमस्कार. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. सादरकर्त्या सरस्वती कुवळेकर, निर्मिती समन्वय अनुराग पोवळे, निर्मिती सहाय्य राजेश शेजवळे, लेखन आणि निवेदन कौस्तुभ पटाईत आणि गौरी देशमुख.